नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर सटीचा महिना चालू आहे, भरीत रोडग्याचा नैवेद्य खंडोबाला दाखवला जातो. त्यासाठी मी आज तुम्हाला भरीत करून दा दाखवणार आहे. त्यासाठी इथं मोठी मी दोन वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती. तर अगोदर मी ह्याला चिरा पाडून घेते, म्हणजे कुठं आत खराब आहे का वांग आपल्याला बघता येते. तर असे मी चार फोडी ह्याच्या मधूनच फक्त कट करून घेते. तर बघा आत ही कुठं किडलंय का आपल्याला बघण्यासाठी मी अशा चिरा पाडून घेतल्या त्या, नाहीतर आपण वांग शिजवून घेणार पूर्ण भरतासाठी आणि परत किडलेलं असलं तर पूर्ण फेकून द्यावं लागणार आहे. त्यासाठी मी सगळं वांग कसं आहे ती बघण्यासाठी अशा चिरा पाडून घेतलेल्या त्या. तर आपण ही चिरा जिथं चिरा पाडल्या त्या तिथं मी लसूण ठेवून घेणार आहे असं. तर ही बघा लसूण ठेवल्यानंतर लसूण पण वापरला जातो वांग्याबरोबर आणि वांगं पण छान असं शिजलं जाते. त्यासाठी अशा दोन दोन पाकळ्या मी लसणाच्या ह्यात ठेवून घ्यायला लागले. तर बघा वांगे चिरून ह्यात मी लसूण भरून घेतलेला आहे. आपण ह्याला छान असं आता तेल लावून घेऊया. पूर्ण वांग्याला आपल्याला तेल लावायचं आहे चांगलं, म्हणजे वांगं छान असं भाजलं जातंय. तर सगळीकडे वांग्याला मी छान असं तेल लावले. गॅसवर गॅस चालू केलेला आहे, एक जाळी ठेवली आहे मी उकडण्यासाठी. थोडासा कमीच ठेवते गॅस ह्या वांग्याला तेल लावेपर्यंत. छान असं ह्या वांग्याला पण मी तेल लावून घेतले. आता ही पण वांगं मी ह्याच्यासोबत उकडून घेते. छान असं आपल्याला ह्याचं भरीत बनवायचं आहे. तर आपल्याला छान असं ही तेलावर गॅसवर भाजून घ्यायचं आहे. मी उकडून म्हणले, उकडून म्हणजेच आतलं सगळं उकडून निघतंय गॅसवर. तर आता ही छान अशी वांगी भाजलेली आहे ती मी ह्याला गॅस बंद करून खाली काढून घेते एका ताटामध्ये. तर मी बारीक गॅसवर चांगलं दहा मिनटं ही दोन वांगी भाजून घेतलेली आहे ती. का तर फुल गॅसवर काय होतंय, वरून करपल्यासारखं दिसतंय भाजल्यासारखं, पण आतून कच्चंच राहतंय. तर आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे. वांगं थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मी ह्याला हात लावत नाही. तर वांग्याची साल मी काढून घेतली. आपण आता ह्याचा गाभा पण काढून घेऊ, गर पण सगळा काढून घेऊया. तर वांगं कुठेही किडलेलं नाही, छान असं वांगं आहे, छान असं मऊसूद झालेलं आहे.
तर बघा, ही छान असं आतला गर मी वांग्याचा काढून घेतलेला आहे. थोडंसं काळं राहतंय, ती वांगं भाजलंय म्हटल्यानंतर थोडंसं राहणारच आहे त्यात. आपण आता ह्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी बघा थोडीशी कांद्याची पात घेतली, थोडी कोथिंबीर, लसूण आणि एक दोन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. ह्याला नैवेद्यासाठी दुसरं काही नसतंय. तर मी गॅसवर कढई ठेवून घेतले. कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेते. कढई छान अशी तापलेली, तेल पण तापले. मी ही दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या टाकून घेते, तळून घेते त्याला तेलामध्ये जरा. तुम्हाला जर अशा पद्धतीने भरीत बनवायचं नसेल तर जे आपलं इकडं असं भरीत झालेलं आहे ह्याच्यावर असं थोडं तेल मीठ टाकलं तरी पण भरीत तयार होते. पण मी एक दोन हिरव्या मिरच्या लसूण फोडणी देऊन टाकायला लागलेली आहे त्यात, म्हणजे आणखी जरा चव वाढते त्याची. तर लसूण आणि मिरची छान असं भाजले. मी थोडीशी टाकून घेते हळद. तुम्हाला जर हळद टाकायची नसेल, नाही टाकली तरीसुद्धा चालते, पण मी थोडीशी टाकले. तर ह्यात थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकून घेते. कांद्याची पात आहे ही पण मी तेलामध्येच टाकून घेतलेली आहे. तर छान असं अगोदर तेलावर मिक्स करून घेते. तर छान तेलात मिक्स झालेली आहे. ही वांग्याचं भरीत आपण करून घेतलेलं ही कढईमध्ये काढून घेते, मी टाकून ठेवते. आता आपल्याला वापरायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून छान असं मिक्स करून घेते. तर बघा, छान असं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सटीच्या महिन्यात आज मी बनवलं आहे वांग्याचं भरीत खंडोबाच्या नैवेद्यासाठी. अशा प्रकारे मी आज वांग्याचं भरीत बनवून घेतलंय. आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.